नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या प्लॉटमध्ये नवीनच या बागेचं या ठिकाणी आपल्याला नवीन रोपडे लावलेले दिसून येतात. परंतु नवीन रोपड्याची काळजी घेताना अनेक शेतकऱ्याकडून एक चुकी होती. याच्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बागेमध्ये खोडाला त्या ठिकाणी आळी लागलेली दिसते आणि या आळीनं जर एकदा खोड पोखरलं तर पुढं चालून भविष्यात हे खोड त्या ठिकाणी तुटून तुटून पडतं किंवा त्या ठिकाणी त्या खोडाला आपल्याला मालावरती आल्यानंतर माल मिळत नाही. त्याच्यासाठी एक काळजी घ्यायची. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी या खोडाला इथं या आळीनं पूर्णपणे या ठिकाणी होल केलेलं आहे. यातला जवळजवळ भुसा आपल्याला इथं पडलेला दिसून येतो. याला काय करायचं, एक कीटकनाशक कोणतंही आणि त्याच्यामध्ये कीटकनाशकामध्ये शक्यतो क्लोरोसायपर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण पेट्रोल टाकायचं. जर 50 ml कीटकनाशक घेतलं तर 50 ml petrol टाकायचं. ह्या दोन्हीचं मिश्रण करून इंजेक्शनच्याद्वारे या खोडामध्ये जिथून आपल्याला या ठिकाणी होल दिसल इथून मारून द्यायचं. आणि त्या ठिकाणी काय करायचं, आपली जी ड्रीप आहे, ड्रीप खालची जी ही ओली माती असती, ही ओली माती या ठिकाणी वरतून लावून द्यायची. फक्त या अशा प्रकारे माती लावून द्यायची. आणि हा जो भुसा आहे, हा भुसा आपण हाताने मिटून टाकायचा. याच्यासाठी मिठाचा हा भुसा की परत जर 8 दिवसानंतर या खोडाला दुसऱ्या बाजूनं किंवा त्याच्या शेजारी असलेल्या खोडाला दुसऱ्या बाजूनं जर आळी लागली तर हे लक्षात येण्यासाठी आपल्याला ज्यावेळेस आपण इंजेक्शन मारू याच्यामध्ये कीटकनाशकचं, त्यावेळेस हा भुसा आपल्याला मिटून टाकायचा आहे. आणि याची काळजी जानेवारी फेब्रुवारीमध्ये चांगल्या प्रकारे घ्यायची, जेणेकरून भविष्यामध्ये आपले झाडं या ठिकाणी खराब होणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील, कमेंट्स असतील, मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.